भूगोल विषयातील विविध घटना व संकल्पनांचा सखोल अभ्यास केल्यास विद्यार्थ्यांमधील व्यक्तिमत्व विकास होऊ शकतो असे प्रतिपादन भूगोल विभागातील professor doctor M M Saindane यांनी व्यक्त केले. ते साक्री येथील Vidya Vikas Mandal's सिताराम गोविंद पाटील कला विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालयातील भूगोल विभागामार्फत भूगोल दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमाप्रसंगी भूगोल दिन व मकर संक्रांत या विषयावर ते बोलत होते. मकर संक्रांत व भूगोल दिन हे दोन्ही एकाच दिवशी का साजरे केले जातात याविषयी अनेक उदाहरणे देऊन सखोल माहिती त्यांनी सांगितली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर राजेंद्र अहिरे होते. या प्रसंगी प्रमुख अतिथी महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर अनंत पाटील होते.
आयोजित कार्यक्रमाचे
कार्यक्रमाचे आयोजन डॉक्टर सचिन गोवर्धने व ज्ञानेश्वरी ठाकरे मॅडम यांनी केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बोलताना महाविद्यालयाचे प्राचार्य म्हणाले की मकर संक्रांतीप्रमाणे विद्यार्थ्यांच्या भावी जीवनात गोडवा निर्माण व्हावा म्हणूनच महाविद्यालयामार्फत भूगोल दिनासारखे विविध मार्गदर्शनपर कार्यक्रम राबविले जातात.
या कार्यक्रमास प्रमुख व्याख्याते Vidya Vikas Mandal या कार्यक्रमात आर्थिक महाविद्यालयाचे पाटील सर,
सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन डॉक्टर सचिन गोवर्धने यांनी केले, तर आभार प्रदर्शन ज्ञानेश्वरी ठाकरे मॅडम यांनी मानले.
या कार्यक्रमासाठी सर्व गेल्या अनेक वर्षापासून भूगोल दिन हा चौदा जानेवारी
कार्यक्रमाप्रसंगी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी बहुसंख्य उपस्थित होते.
या दिवशी साजरा केला जातो, पण रविवार असल्या कारण आज आपण पंधरा जानेवारी या दिवशी साजरा केला जातो. भूगोल दिवस हा प्रामुख्याने भूगोलातील ज्या महान व्यक्तीने भूगोलाच्या विकासामध्ये, संशोधनामध्ये हातभार लावला ते म्हणजे कोल्हापूर येथील राजाराम महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सी देशपांडे यांचा खऱ्या अर्थानं तो वाढदिवस आहे. चौदा जानेवारी एकोणीसशे बारा हा त्यांचा जन्मदिवस. त्या जन्मदिवसाच्या निमित्ताने, कारण भूगोलातील सर्वात महत्त्वाचं योगदान त्या प्राचार्यांनी केलं, संशोधनही त्या प्राचार्यांनी मॅक्झिमम केलं, म्हणून भूगोलाच्या विकासामध्ये सिंहाचा वाटा त्यांचा आहे, म्हणून त्यांच्या जन्मदिवस म्हणून हा खऱ्या अर्थानं भूगोल दिन साजरा केला जातो. महाराष्ट्रामध्ये डॉक्टर गरसाळे, डॉक्टर गरसाळे पुणे विद्यापीठाचे, त्यांनी चौदा जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून राज्यामध्ये भूगोल दिवस साजरा केला करण्यात यावा या उद्देशाने त्यांनी चौदा जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी रोजी भूगोल दिवस सर्वात प्रथम साजरा केला आणि त्या दिवसापासून राज्यातही भूगोल दिवस हा साजरा केला जातो. मी आलेल्या पाहुण्यांचे.